नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे foodie amruta या माझ्या चॅनलवर. आज मी एक नवीन व्हिडिओ आणला आहे. ॲक्च्युली मी खूप दिवस झाले व्हिडिओ टाकत नाही आहे, कारण माझा छोटासा ॲक्सिडेंट झाला होता, फ्रॅक्चर झालं होतं आणि कुठं बाहेर गेलेच नाही आहे मी. त्याच्या आधी एक व्हिडिओ शूट केला होता, तर तोच हा व्हिडिओ आहे जो मी आत्ता टाकते आहे. तर प्लीज तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. पुढचेही व्हिडिओ मी असेच शूट करणार आहे. ॲक्च्युली मी एकटी शूट करणार आहे. तर प्लीज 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 मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक आणि शेअर करा. तर मी आज आली आहे सात्विक मिसळ या त्यांच्या दुसऱ्या आउटलेटमध्ये, जे आउटलेट आहे नऱ्यामध्ये. आणि त्यांचं त्यांची यू एस पी ही आहे की अनलिमिटेड ते मिसळ देतात. सो पावभाजी त्यांची लिमिटेड असते, पण ते मिसळ हे अनलिमिटेड देतात. त्याच्यामध्ये तुम्हाला कट आणि इतर वस्तू सगळ्या अनलिमिटेड मिळतात. शिवाय फक्त दही वगळता बाकी सगळं तुम्हाला ताटातलं अनलिमिटेड मिळतं. तर जाऊयात, बघूयात. हा त्यांचा कट आहे आणि असा उत्तम अशा प्रकारचं खूप छान असा कलर त्याला दिसतोय. तर बघूयात की त्यांची चव कशी आहे. ॲक्च्युली ते एका मटक्यामध्ये तुम्हाला असं तूप आणि कोळसा त्याच्यामध्ये ठेवून त्याला दम देतात मिसळीला त्या, आणि त्याच्यामुळं सगळा स्मोकी फ्लेवर त्याला त्या मिसळीला येतो. तर अशी ती मिसळ आहे आणि त्याची थाळी आता इथं दादा सजवतात आहे. तर फरसाण, कांदा, दही, लिंबू आणि जे बेसिक असतं मटकी वगैरे ते त्याच्यामध्येच टाकून देतात मटक्यामध्ये. तर बघूयात आपण की ही मिसळ नक्की कशी लागते, टेस्ट काय आहे. आणि त्यांची कोथरूडच्या आउटलेटची मी ॲक्च्युली खाल्लेली आहे, तिथली त्यांची चांगलीच आहे मिसळ, नो डाऊट. आणि आता इथली पण टेस्ट बघूयात. हे त्यांचं खूप म्हणजे नवीन आहे, आत्ताचंच आहे, एक तीन महिने झाले असतील या आउटलेटला. तर बघूयात की टेस्ट कशी आहे. ॲक्च्युली मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे की टेस्ट कशी आहे. शिवाय ह्यांच्या ज्या ओनर आहेत, तिथल्या मॅनेजर आहेत, त्यांच्याशी आपण बोललेलो आहोत की कशी म्हणजे किती दिवस झाले, तुमच्या इथं काय काय मिळतं, हे त्यांनी तिथलीही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर नक्की बघा व्हिडिओ पुढं आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक विशेष गोष्ट म्हणजे ते पाव आहेत ना, ते भाजून देतात आणि पाव अनलिमिटेड आहेत. शिवाय मटकी आणि हे पण अनलिमिटेड आहे, फरसाण. फक्त दही त्यांचं तिथं अनलिमिटेड मिळत नाही. आणि कट तर उत्तम आहे. ते एक चटणी देतात ज्यांना तिखट, ती मिसळ खूप कमी तिखट असते जी दिलेली असते. ज्यांना तिखट मिसळ हवी आहे त्यांना ते स्पेशल चटणी देतात आणि ती चटणी थोडीशी तिखट असते. सर जसं तुम्हाला तिखट हवं आहे तसं तुम्ही ती चटणी त्याच्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. तर असं त्यांचं सगळं आहे. मला त्यांचं सर्विस खूप चांगली वाटली. शिवाय ते व्यवस्थित कस्टमरशी बोलतात आणि त्यांना रिस्पॉन्सही चांगला देतात. की आता दादा बटरमध्ये ते पूर्ण पाव पूर्ण भाजून ते आपल्याला प्लेट लावून देत आहेत. तर मला असं वाटतं की तुम्ही एकदा तिथं जाऊन नक्की भेट द्या. मिसळीचे मी खूप व्हिडिओ केलेले आहेत. चवीप्रमाणे जर मी नंबर द्यायला गेले तर मोरया मिसळचा नंबर एक नंबर आहे. ही मिसळ मला खूप आवडली, ही दोन नंबरला आहे. काटाकीरची मिसळ तीन नंबरला ठेवीन मी आणि बार्बेक्यू थोरात बार्बेक्यू मिसळ चार नंबरला आहे माझ्या लिस्टमध्ये. पण थोरात बार्बेक्यूमध्ये जाऊच नका, ते नुसते नावाला मिसळ आहे, अजिबात टेस्ट नाही आहे. नमस्कार, मी अमृता आपलं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर foodie amruta. तर आज मी आले नऱ्ह्यामध्ये सात्विक मिसळ खाण्यासाठी. ही त्यांची दुसरी शाखा आहे आणि त्यांची पहिली शाखा आहे ती लेन नंबर वन कोथरूडमध्ये. तिथं तुम्ही जाऊन एखाद्या वेळेस खाल्ली पण असेल. तर मिसळ मी खूप खाल्लेली आहे. मोरया मिसळचा व्हिडिओ आहे माझा आधीचा, त्याच्यानंतर काटाकीरमध्येही गेलेले आहे मी आणि आता थोरात बार्बेक्यू मिसळ पण खाल्लेली आहे. ॲक्च्युली तो खूप बेकार होता माझा अनुभव, पण आता ह्यांची मिसळ खाऊन बघूयात टेस्ट कशी आहे. मी कोथरूडची ह्यांची मिसळ ऑलरेडी खाल्लेली आहे, चांगली टेस्ट होती. आता इथली बघूयात की कशी आहे नक्की. ओके, तर हे नवीन आउटलेट आहे यांचं आणि पाहूयात. मी ऑर्डर केलेली आहे, भरपूर तुम्हाला टेबल भरलेले दिसत असेल. दम मिसळ, त्याच्यामध्ये त्यांनी मटक्यामध्ये मस्त असा कोळसा बिळसा टाकून तुपामध्ये दम केलेला आहे. आणि दुसरा आहे तो इथं त्यांचा कट आहे ह्याचा मिसळीचा, चटणी आहे मिसळीची आणि सोबतच काहीतरी प्यायला लागतंच ना. लस्सी मी मागवली होती पण ॲक्च्युली लस्सी त्यांची संपलेली आहे. बघा, मी याच्या आधीच लस्सी संपून गेली, नंतर कधीतरी ट्राय करू. आता मी सोलकढी घेतली आहे आणि कोल्ड कॉफी घेतलेली आहे. तर चला मंडळी, तुम्हाला सांगते की कशी टेस्ट आहे या दम मिसळीची. ओके, दम आहे याच्यामध्ये, तर आता चालू करूयात. ग्रेट. मिसळीला याच्यामुळं स्मोकी फ्लेवर येतो आणि काही व्हिडिओसाठी स्पेशल इफेक्ट्स पण. तर टेस्ट बघूयात. पोळणार तर नाही ना? नाही नाही. की चला सुरू करू. I can't wait. दममुळं स्मोकी फ्लेवर आलेला आहे, तुपाचाही फ्लेवर येतोय थोडाफार. तिखट जास्ती नाही आहे, हे एक चांगली गोष्ट आहे. चटणी तिखट आहे.
फक्त ताटातच परत काढा.
नाही यार, लास्टला तिखट लागतंय. आत्ता तिखट लागलं मला. ओके, चटणी तिखट आहे, ॲक्च्युली खूप तिखट आहे. नाईस, टेस्ट खूप छान आहे, मला आवडली. पावासोबत खाऊन बघूया. पाव खायची पद्धत माझी. पावासोबत खाल्ल्यानंतर टेस्ट माइल्ड होते मिसळीची. तर इथं त्यांनी स्पेशल चटणी दिलेली आहे. जर ज्यांना तिखट लागत असेल त्यांनी ती चटणी टाकून घ्या, तिखट होऊन जाईल. बाकी मिसळ नॉर्मल पण खाऊ शकतात. टेस्ट खूप छान आहे. मला काटाकीरसारखी टेस्ट, मला ॲक्च्युली काटाकीरपेक्षा चांगली टेस्ट आहे यांची, मला आवडली टेस्ट. आणि बाकी तुम्ही इथे या आणि इथले एकदा टेस्ट करा मिसळ. कोथरूडची आणि कोथरूडच्या शाखेची आणि इथल्या शाखेची टेस्ट सेमच आहे, थोडाफार फरक आहे, पण ॲक्च्युली मला इथली आवडली जास्ती, चांगली आहे टेस्ट इथली, छान आहे तुमची मिसळ. ओके, तर बाकी दुसरं पण ट्राय करून बघते. कोल्ड कॉफी एक आहे, कोल्ड कॉफी मी ट्राय करते आणि ते सांगते तुम्हाला. बाकी मिसळ मी नंतर ना खाईल. या थिक कोल्ड कॉफी.
छान आहे. ओके, कम्पॅरिझन केलं तर परत एकदा क्रेझी मोमोजमध्ये मी थिक कोल्ड कॉफी पिली होती. म्हणजे एवढी काही खास नव्हती, मला ती आवडली नव्हती. मी त्यावेळेसच रिव्ह्यू केला आहे त्याचा की नाही मला आवडली. त्या मानाने खूप छान आहे आणि थोडीशी अजून गार असली असती तर अजून मजा आली असती, पण गार नाही आहे. कोल्ड कॉफी मस्त आवडली मला. ओके, सोलकढी ॲक्च्युली माझा भाऊ घेणार आहे, तर त्याला ती आवडते म्हणून त्याने घेतली आहे. मंडळी, एक अजून सांगायचं राहिलं, सात्विक मिसळ ही अनलिमिटेड मिसळ आहे आणि ते अनलिमिटेड मिसळ पाव ही अनलिमिटेड देतात. त्यानंतर फरसाण आणि कांदा लिंबूही अनलिमिटेड मिळतं. फक्त दही एकदा मिळतं त्यांचं आणि बाकी सगळे त्यांचे आयटम्स जे आहेत थाळीमधले ते सगळे अनलिमिटेड तुम्हाला मिळतात. तसंच सेम दुसरे दोन आहेत तिथं अनलिमिटेड ॲक्च्युली, स्पेशल मिसळ आणि स्पेशल तंदूर मिसळ. तर दोन्हीमध्ये तुम्हाला ह्या हे आयटम आहेत ते अनलिमिटेड मिळतात. ते सांगायचं राहिलं होतं ते मी तुम्हाला आता सांगते आहे परत. तर मित्रांनो, भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी एकटी शूट करणार आहे व्हिडिओ आणि माझा पाय फ्रॅक्चर झाला होता, सो मी महिनाभर सुट्टी घेतली होती. डॉक्टरांनी सक्त ताकीद दिली होती की पाय खाली जमिनीवर ठेवायचा नाही. सो आता मी बरी झाली आहे आणि आता रेग्युलर व्हिडिओ येतील माझे. यार मी कितीदा प्रॉमिस करते आहे पण होत काय नाही माझ्याकडनं, बट ठीक आहे, आता मी प्रॉमिस नाही करत, डिरेक्टली रेग्युलर व्हिडिओ मी टाकत जाईन. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतात, तुमच्या नातेवाईकांना मित्रमैत्रिणींना सांगा. नमस्ते मॅडम, मला सांगा की सात्विक मिसळ नऱ्यामध्ये कधीपासून चालू झालं आणि काय इथली स्पेशालिटी?
नमस्ते. आत्ताच दोन महिने झाले नऱ्यामध्ये शाखा ओपन झाली आहे सात्विक मिसळची. इथे स्पेशल दम मिसळ मिळते, पावभाजी मिळते अनलिमिटेड शिवाय, आणि प्लस सोलकढी, लस्सी, कॉफी, तुम्हाला जे हवं आहे ते मिळेल. आणि स्पेशल ताक, ताक खूप छान मिळते इथे.
ओके, ठीक आहे मॅडम, thank you. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतात, तुमच्या नातेवाईकांना मित्रमैत्रिणींना सांगा चॅनलला सबस्क्राईब करायला आणि असाच एका मराठी माणसाला सपोर्ट करा प्लीज. निरोप घेते, पुढच्या व्हिडिओत भेटू. राम राम मंडळी.